धाराशिव तालुक्यातील जवळे दुमाला, तेर, रामवाडी, भंडारवाडी, आरणी या परिसरात झालेल्या सततच्या अतिवृष्टीमुळे पिकांचे नुकसान झाले आहे. तेरणा नदीकाठची शेती उद्ध्वस्त झाली आहे. शेतीतील माती वाहून गेल्याने शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले असून शेतकरी बांधवांवर मोठे संकट कोसळले आहे. या गंभीर परिस्थितीची पाहणी करण्यासाठी आमदार राणाजगजितसिंह पाटील स्वतः हजर राहिले. त्यांनी थेट ग्रामस्थ व शेतकरी बांधवांशी संवाद साधून त्यांच्या समस्या व वेदना जाणून घेतल्या. आमदार पाटील यांनी प्रशासनाला आदेश दिले की नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे पंचनामे तात्काळ करून त्वरित मदत मिळेल याची खात्री करावी. सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. एनडीआरएफ व एसडीआरएफ कडून आवश्यक ती मदत तातडीने उपलब्ध करून दिली जाईल. पाहणीदरम्यान मोठ्या संख्येने ग्रामस्थ व शेतकरी उपस्थित राहून आपले प्रश्न व अडचणी मांडल्या. शेतकऱ्यांना दिलासा मिळवून देण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जातील, असा विश्वास आमदार राणाजगजितसिंह पाटील यांनी दिला.